नांदेड जिल्हा पोलीस दलाच्या वतीने आणि हातगाव पोलीस स्टेशनतर्फे सर्व नागरिकांना दिवाळीच्या निमित्त खूप शुभेच्छा देतो तसेच दिवाळी सणानिमित्त शहरामध्ये अनेक बाहेरगावची लोक येऊन राहतात आसपास आसपासच्या खेडेगावातली लोक येऊन राहतात आणि दिवाळीच्या सणानिमित्त ते गावी जात असतात किंवा फिरण्यासाठी जात असतात त्या अनुषंगाने मी नांदेड जिल्हा पोलीस आणि हदगाव पोलीस शिषेच्या वतीने नागरिकांना विनंती करतो की जसं खराप आरेकरी आपला शेजारी आपला शेजारी खराप आरेकरी या उक्तीप्रमाणे आपण बाहेरगावी कुठे जात असताना आपल्या शेजाऱ्यांना ती माहिती द्या तसंच बाहेर जात असताना आपण घराची कुलू कडी कोयटे व्यवस्थित लाव लावलेले आहेत का नाही याबाबत आपण खात्री करा त्याच पद्धतीने जर शक्य असेल तर आजूबाजूला चार पाच घर मिळून सी सी टी व्ही जर बसवता आले तर हे सर्वोत्तम होईल तसंच बाहेरगावी जात असताना कमीत कमी, -कमी पोलीस स्टेशनला माहिती द्या की आम्ही चार पाच दिवसासाठी बाहेरगावी जात आहोत कारण आता सध्या दिवाळीमुळे लहान मुलांना सुट्टी आहेत फिरण्यासाठी जातात तसंच आपापले दागिने मौल्यवान वस्तू पैसा अडका या वस्तू आपण लॉकरमध्ये ठेवाव्यात घरी कपाटात वगैरे ठेवू नये कारण चोरांचं सगळ्यात पहिलं टार्गेट कपाट अशा गोष्टी आहेत त्यामुळं आपल्या मौल्यवान वस्तू सुरक्षितच्या अनुषंगाने आपण बँकेच्या लॉकरमध्ये ठेवाव्यात हे मी हँडगॉप पोलीस स्टेशन नांदेड जिल्हा पोलीस दलाच्या वतीने विनंती करतो तसंच गल्लीमध्ये रात्रगस्तीसाठी सुरक्षा दलाची स्थापन करावी पोलीस पेट्रोलिंगने आपण आवश्यक ती ठेवलेली आहे तसंच आणखी ग्राम सुरक्षा दल जर स्थापन केलं तर सुरक्षित आणखीन आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो मुद्दा असा आहे की घराच्या बाहेर पडताना शक्यतो सर्वांनी जाऊ नये घरातील एखादा व्यक्ती तरी घरात ठेवावा जेणेकरून आपण अशा चोरीसारख्या अपायकारक घटनांपासून आपण त्याचा प्रतिबंध करू शकतो तसंच सर्वात महत्वाचं सणानिमित्त आपल्या मुलांना सुट्ट्या असतात अनेक नोकरदार मंडळींना सुट्ट्या असतात तर या सुट्ट्यांमध्ये आपण बऱ्याच वेळेला फॅमिलीसह कुटुंबासह आपण फिरण्यासाठी जातो अशा वेळेला सर्वांना एक कळकळीची आणि नम्र विनंती आहे की आपली वाहने सावकाश चालवा अनेक ठिकाणी रस्ते चांगले झालेले आहेत त्यामुळे आपलं स्पीडवर जर आपण नियंत्रण ठेवलं तर आपण आपल्या आयुष्याचं याच्यावर नियंत्रण ठेवू शकतो आणि घातक अपघातासारखे काही प्रकार आपल्या ह्या स अवेअरनेसमुळं आपल्या ह्या स्वतःच्या स्पीडमुळं आपण ते टाळू शकतो अशी मी सर्व नागरिकांना कळकळीची विनंती करतो सध्या मोबाईल प्रत्येकाच्या हातात आल्यामुळे सायबरचे जे प्रकार घडत आहेत अशांसाठी आपल्याकडून काय मेसेज असेल अगदी बरोबर आहे मोबाईल मुळे लहान मुलांच्या हातातही मोबाईल आहे आणि बरेचसे व्यवहार हे मोबाईल मार्फतच होतात त्यामुळे मी त्या अनुषंगाने सांगेन की कोणत्याही अनोळखी लिंकवर आपली व बँकेची माहिती शेअर करू नका अनोळखी व्यक्तींचा व्हिडिओ कॉल घेऊ नका तसंच अनोळखी व्यक्तींनी जर तुम्ही ओ टी पी मागितला कुठल्याही नंबरवरून किंवा तुम्हाला जर ओ टी पी विचारला तुमचं बँक खातं बंद पडलंय तुमचं केबल बंद पडलं किंवा इतर अनेक गोष्टींसाठी ओ टी पी मागितला जातो तर तो, तो ओ टी पी देण्याचं शंभर टक्के तारा कुठली बँक तुम्हाला ओ टी पी मागत नाही हे निश्चित आहे त्यामुळे ओ टी पी देऊ नका तसंच मोबाईलमध्ये कुठलेही तर Link लिंक ॲप ॲप्लिकेशन आलं लिंक त्याला जॉईन करा म्हणतात ते टाळा कारण अशा ह्या प्रसवणुकीच्या लिंक आहेत आणि तरी जेणे तरी याच्या या उपर आपल्याकडून जर काही चूक घडली आपण ओ टी पी दिला गेला तर तात्काळ आमच्या सायबर सायबरला किंवा सायबर पोलीस स्टेशन किंवा पोलीस अधीक्षक कार्यालय सायबर यंत्रणा आहे तिथं कळवा किंवा पोलीस स्टेशनला कळवा आमच्या मार्फतही आम्ही तिथं कळवण्याची व्यवस्था करू सर एखाद्या नागरिकांची जर फसवणूक झाली त्यानंतर पोलीस स्टेशनला तक्रार करावी पोलीस स्टेशनवर एकोणीस तीस असा एक टोल फ्री नंबर आहे एकोणीस तीस तर त्याच्यावर आपण तक्रार करू शकता की महाफा पाच सायबर क्राईमच्या बाबतीत मंत्र आहेत मी परत एकदा ते रिपीट करतो की अनोळखी व्यक्तीला लिंक लिंकवर बँकेची माहिती भरू नका ओ शेअर करू नका कोणाचा अनोळखी व्यक्तीचा व्हिडिओ कॉल स्वीकारू नका आणि नवीन कुठलं ऍप्लिकेशन आहे त्याला तुम्ही क्लिक करू ते ओपन करण्याचा प्रयत्न करू नका पुन्हा एकदा सर या या गोष्टी काळजी घ्या आणि पुन्हा एकदा नांदेड जिल्हा पोलिस दलाच्या वतीने तसेच हातगाव पोलीस स्टेशनच्या वतीने आपल्या सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा धन्यवाद